आज महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर रोजगार मेळावे आणि रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच भाग म्हणून राज्याचे महसूल मंत्री व नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने Kamptee शहरात दादासाहेब कुंभारे मल्टीपर्पज ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. हा मेळावा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र नागपूर, मॉडेल करिअर सेंटर नागपूर आणि दादासाहेब कुंभारे मल्टीपर्पज ट्रेनिंग इन्स्टिट्यूट Kamptee यांच्या संयुक्त विद्यमाने झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करून आणि दीप प्रज्वलनाद्वारे करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री सुरेखाताई कुंभारे होत्या. या व्यतिरिक्त कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे विभागीय उपायुक्त प्रकाश देशमाने, सहाय्यक आयुक्त सुनंदा बजाज, दादासाहेब कुंभारे मल्टीपर्पज ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य सागर भावे, तसेच अनिल निदान, मंगेश यादव, अजय कदम, वंदना भगत आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. नवीन पिढीने उद्योजकत्वाकडे अधिक वाटचाल करावी आणि इतरांना रोजगार देणारे व्हावे या मुद्द्यावर बावनकुळे यांनी जोर दिला. त्यांनी उपस्थित तरुणांना संबोधित करताना सांगितले की एकविसाव्या शताब्दीमध्ये लघु उद्योग आणि कौशल्य विकासाला प्राधान्य दिले पाहिजे. उद्योजक होऊन रोजगार निर्मिती करण्याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित करावे. कौशल्य विकास केंद्रांच्या माध्यमातून महिला बचत गटांना प्रकल्प मंजुरी देऊन त्यांना उद्योजक बनवण्याचे आवाहनही बावनकुळे यांनी या कार्यक्रमात उपस्थितांना दिले.
मी एवढंच सांगेल तुम्हाला, या ठिकाणी रोजगार ह्या दहा कंपन्या येतील, आपापला पर्सनल इंटरव्ह्यू घेतील, त्यापेक्षा यापेक्षा ते करा, हे तर केलंच पाहिजे. पण माझी विनंती आहे, किमान वीस लोकांना रोजगार देणारा छोटा प्रकल्प आपण टाकू शकतो का? त्याकरता पाच दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये जे रिव्हॉल्विंग फंड आहे ते गव्हर्नमेंट घेऊ शकतो का? आपण एम I D सीच्या माध्यमातून लघु उद्योग होऊ शकतो का? या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करण्याकरता काय काय करू शकतो? वस्त्रोद्योगमध्ये काय करू शकतो? त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर अनेक छोटे छोटे उद्योग आले आहे. आपल्याला आपला मोठ्या प्रमाणावर आपलं जीवन मजबूत करताना लोकांचे जीवन मजबूत झालं पाहिजे. याकरता आपण या ठिकाणी डीपीसीच्या माध्यमातून सुलेखाताई आपण आता नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून, मायनिंग फंडाच्या माध्यमातून आपण काही रिव्हॉल्विंग फंड उभा करतो आहे. आणि जर एक पाच दहा मुलं एकत्र आले आणि त्यांनी जर म्हटलं की आम्हाला हा रोजगार निर्मित करायचा आहे, त्याच्याकरता रिव्हॉल्विंग फंड हा आम्ही देण्याची योजना सुद्धा त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्राला मी सांगतो आहे. कौशल्य विकास केंद्राच्या लोकांनी काही निर्णय करा की तुम्ही स्किल डेव्हलप झाल्यावर त्या स्किल डेव्हलप झालेल्या मुलांना त्या ठिकाणी काही रिव्हॉल्विंग फंड देऊन त्यांना एखादा उद्योग सुरू करता येईल का, याकरता आपण यावर्षी एक हजार महिला बचत गटांना कमीत कमी एक लाख रुपये रिव्हॉल्विंग फंड, बँकेचं लोन नाही ताई, डायरेक्ट एक लाख रुपये चेक किंवा दोन लाख रुपये चेक देऊन त्यांनी एखादा उद्योग चालू करायचा, त्याला रिव्हॉल्विंग फंड द्यायचा. आम्ही वापस मागणार नाही तो फंड, पण तो बेसिक ठरला पाहिजे. स्किल डेव्हलपमेंट सेंटर माविमनी बसा आणि डीआरडीएनी बसा, मला एसओपी तयार करून पाहिजे.
त्यांचे म्हणणे होते की महिला बचत गटातून काम करण्याचा संकल्प आणि स्किल डेव्हलपमेंट महत्त्वाचा आहे, ज्यामुळे अनेक महिलांना स्वावलंबी होण्याची संधी मिळेल. कार्यक्रमादरम्यान रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे सामाजिक उपक्रमाची माहिती अधोरेखित झाली. शिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनी Kamtee शहरातील सरोज चंदनसिंग यादव यांनी chandrasekhar bawankule यांच्या हस्ते मुख्यमंत्री फंडमध्ये अकरा हजार रुपये दान स्वरूपात दिले. Nitin Ravekar, News Live eighteen.
Ambika electronics and furniture आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ दो हजार रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, T V या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है Ambika electronics and furniture, Pankaj Mangal कार्यालय के सामने, Ranala, Kamtee. Mobile number nine eight nine zero one three six nine five nine. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में।